नमस्कार, मी पूजा पवार फ्रॉम Vista News. स्वागत आहे तुमचं हवा कुणाची या कार्यक्रमात. चला तर मग आज आपण आलो आहे अहिल्यानगरमधील कोपरगाव या विभागात आणि तिथेच आपण बघणार आहोत की ह्या विभागात हवा कुणाची.
इथं आशुतोष दादा काळे जे आहेत त्यांचं खूपच चांगलं काम आहे. आमचा प्रभाग नुकताच अ, नगरपालिकेला जोडला गेलेला आहे एक दोन वर्षापासून आणि त्या दोन वर्षात एवढी मोठी कामं झालेली आहेत की म्हणजे खूपच खूप चांगली कामं झालेली आहेत आणि त्याचा पाठपुरावा सचिन अ, गवारे आणि अ, संदीप कपिले ह्या दोघांनी केलेला आहे. सारखी ते म- भ्रमंती त्यांची चालूच असायची. कुठलंही त्यांचं काम, आमचं कुठलंही काम असलं तर त्यांना फक्त फोन करायचा, ते लगेच ती कामं पूर्ण करतात.
आता जे आपल्या विभागातनं काका कोयटे म्हणून उभा राहिलेले आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांचं काम खूपच उत्कृष्ट आहे. आत्तापर्यंत त्यांनी खूपच चांगली कामं केली आहेत आणि आता इथून पुढं पण ते करणार आहेत.
म्हणजे आतापर्यंत तरी ते पदावर नव्हते, पण आता त्यांना आपल्या आमदार साहेबांनी जी संधी दिलेली आहे त्यात ते दोघं मिळून काय अजून अ, छान करू शकतील असं?
ते अजूनच खूप चांगलं काम करणार आहेत. आत्तापर्यंत त्यांनी क- स्वच्छच काम केलेलं आहे आणि इथून पुढे ते काम नक्कीच करणार आहेत.
म्हणजे युती नक्की रंगत.
हो, नक्की रंगत राहणार आहे.
आणि अ, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या विभागातनं किंवा आपल्या अ, कोपरगावमधनं कोण बाजी मारणार यावर्षी?
यावर्षी राष्ट्रवादीच, आमदार साहेबांचीच अं, राष्ट्रवादी बाजी मारणार आहे.
राहता इथे?
आम्ही आता वीस वर्ष होतील इथं.
अ, काय काय बदल झाले तुमच्या विभागात तुम्हाला असं वाटतं?
आता सर्वच बदल झालेत आमच्या इथं.
मेन म्हणजे रस्त्याची कामं झाले, लाईटची
रस्ते झाले, पा
कामं झाले ह्या
कामं झाली,
हो,
वर्षामध्ये रस्त्यांचे कामं आणि पाणी व्यवस्था केली
पाणी पण व्यवस्थित, पाण्याची पण झाली.
पाणी, लाईट आले.
आमदारनी आणि लाईट पण आले, म्हणजे लाईट असतात आता, अंधार नसतो, नाही तर पहिला अंधार राहायचा.
हो.
तर हे बदल अ, आपले जे आमदार आहे आशुतोषजी काळे त्यांच्या माध्यमातूनच झाले.
हो हो, त्यांच्याच.
हो, त्यांच्या माध्यमातूनच झाले. हो.
हम्म ते आल्यापासूनच.
आता त्यांचे जे उमेदवार उभे आहेत आपले काका कोयटे, त्यांच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
हो, ते पण चांगलं काम करतात, कारण आता हे आहेच ना समता पतसंस्था वगैरे, गरिबांना मदत वगैरे करताय, माहिती आहे आम्हाला सर्व. चांगलं काम करतील ते पण.
हो, सर्व काम करतात व्यवस्थित.
हो.
म्हणजे आतापर्यंत तरी ते पदावर नव्हते, पण आता त्यांना संधी आलेली आहे आपल्या आमदार साहेबांकडनं, तर मग ते अजून काय छान करू शकतात?
हं, हा, हो, आता ते करतील करतील.
नक्कीच काम करतील ते, व्यव व्यवस्थित काम करतील आशा आहे आम्हाला.
नक्कीच करतील ते व्यवस्थित. हो.
हो.
या दोघांची युती मिळून नक्कीच अ, असं तुम्हाला वाटतं की राष्ट्रवादी यावेळेस बाजी मारेल?
हो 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 मार मारे खूप, हा, शंभर टक्के खात्री आहे.
ह्या शंभर टक्के.
शंभर टक्के.
अ, जसं मला समजतं तसं या विभागामध्ये गटारी किंवा पाण्याचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात होता. गटारीमुळे रोगराई, दुर्गंधी आणि अनेक आजार पसरत होते. पण जेव्हापासून हे नगरपालिकेमध्ये गेलं तेव्हापासून गटारींची अ, म्हणजे गटारी पूर्ण झाल्या, रस्ते पण चांगले झाले, लाईट्स वगैरेची पण सोय झाली आणि संदीपदादा आणि सचिनदादा यांनी भरपूर सहकार्य केलं त्या गोष्टीसाठी आणि आमदार आशुतोष काळे यांनी भरपूर सहकार्य करून निधी उपलब्ध करून दिला आमच्या कोपरगावसाठी. अ, मुळात म्हणजे आमच्या प्रभाग क्रमांक एकसाठी त्यांनी भरपूर प्रमाणात उपलब्ध करून दिला निधी आणि त्यामुळे आमची प्रगती होत आहे आता. अ, काकाजींना एक्सपिरियन्स भरपूर आहे, त्यांच्या वयाच्या मानाने त्यांनी भरपूर अनुभव घेतलेले आहेत आणि नक्कीच या गोष्टीचा आम्हाला फायदा होईल असं आम्हाला वाटतं. युवा पिढीला त्यांच्याकडनं अनेक प्रकारचं मार्गदर्शन पण मिळेल आणि प्रगतीकडे ते नेतील आम्हाला.
जसं की आतापर्यंत ते पदावर नव्हते तरी सुद्धा त्यांनी एवढे कामं केले, वृद्धांसाठी असो, वृद्धाश्रम ओपन करणं असो किंवा अनाथांसाठी डबे पोहोचवणं असो, पतसंस्था असो. आता जेव्हा जर ते पदावर त्यांना चान्स भेटलाय, आपल्या आमदारजी साहेबांमुळे जर त्यांना पदावरती जाण्याचा चान्स भेटला, तर तुम्हाला काय वाटतं ह्या दोघांची युतीमुळे अजून काय बदल घडून आणू शकेल कोपरगावात?
अ, नक्कीच नक्कीच बदल होईल त्यांच्यामध्ये, म- म्हणजे युती जर झाली त्यांची तर नक्कीच बदल होईल.
अ, किती वर्षांपासून राहताय तुम्ही इथे?
आम्ही कमीत कमी आम्हाला चार ते पाच वर्ष झाले इकडं राहायला. आमची वस्ती आहे नवीन हद्दवाढ भागात झालेली, नदमा गृह निर्माण हाऊसिंग सोसायटी. आणि अक्षरशः आम्हाला जाण्या येण्यासाठी रोड नव्हता. तर सं सचिन भाऊ आणि संदीप भाऊ या दोघांनी आम्हाला बावीस डंपर दगड दिला, परत सात डंपर मुरुम दिले आणि तो रोड आम्हाला जाण्या येण्यासाठी त्यांनी तयार करून दिला. आणि सत्तेत नसताना सुद्धा त्यांनी आमच्या इकडं फार म्हणजे लाईट दिली, पाणी दिलं, नळाची पाईपलाईन दिली आणि रोड बनवून दिला. तरी सत्तेत नसताना एवढे काम केले, तर हे लोक जरा सत्तेत आले तर किती काम होतील आपले. त्याच्यामुळे संदीप भाऊ, सचिन भाऊ आणि काकासाहेब कोयटे साहेब हे चांगले, फार माणसं चांगले आहेत. आणि <clears throat> यांना निवडून आल्यानंतर हे आम्हाला अशी आशा आहे की फार भरपूर प्रमाणात कामं करतील या भागात.
यांच्यासोबतच या विकासामध्ये आपले जे आमदार आहेत आशुतोषजी काळे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दादांचं काम खूप चांगलं आहे. दादा स्वतः आले, दादांनी पाहिलं, अक्षरशः चिखलतोडीत आमच्यापर्यंत आले ते, त्यांनी परिस्थिती पाहिली आणि संदीप भाऊ, सचिन भाऊला दोघांना पण सांगितलं का बुवा यांना जाण्या येण्यासाठी रोड नाही आहे, तर कमीत कमी यांना जाण्या येण्यासाठी मुरुम किंवा दगडाचा रोड तयार करून द्या म्हणून.
त्या बाया डोक्यावर पाणी.
तर तिने तो रोड आम्हाला दादांनी अक्षरशः दोघांना सांगून तो रोड आमचा तयार करून दिला. तर आम्ही खूप खूप आभारी आहे त्यांचे आणि इकडून पुढं पण आभारी राहू त्यांचे.
आता जसं की काका कोयटे हे सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखालीच अ, काम करतील याची शाश्वती आहे, पण तुम्हाला काय वाटतं ह्या दोघांची जी युती किंवा ह्या दोघांची जी संगत आहे ती कोपरगावला अजून किती विकसित करेल?
सत्तेत नसताना खूप विकसित झालेलं आहे कोपरगाव. सत्तेत आल्यानंतर आणि खूप विकसित होणार आहे या मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि ते करणार शंभर टक्के, ते पूर्ण कोपरगावचा विकास करतील.
काय वाटतं मग या वर्षी निवडणुकीत कोण बाजी मारणार?
यावर्षी निवडणुकीत दादांचेच माणसं बाजी मारणार आहे. सचिन भाऊ झाले, संदीप भाऊ झाले, काकासाहेब कोयटे झाले, हे बाजी मारणार, एवढं काही शंका नाही आहे.
आणि आता त्यांच्या विरोधात जे उभे आहेत आपले पराग संधाम, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांना तर आम्ही ओळखत नाही.
ते कधी आम्ही पाहिलं नाही किंवा ओळखत पण नाही, भेटले नाही का बाबा आमना सामना कधी झाला, कधी बातचीत झाली, कधी नाही.
पाण्यात आले कधी भेटले नाही.
एक नाव ऐकून आहे आम्ही फक्त बस. आम्हाला काकासाहेब कोयटेंचं म्हणजे खूप सहकार्य लाभेल तेव्हा ते आम्हाला आमने सामने राहते. आमचं <clears throat> कुठं बी आमचा प्रोग्राम असो किंवा काही असो, काका कोयटे साहेब आडी अडचण आली तर हजर राहते आम्हाला.
लग्न कार्यामध्ये येणे, काही अडीअडचण असली तर ते.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.